Godse आणि Bharati Pawar बहुमतांनी जिंकणार, मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विश्वास व्यक्त केला आहे. नाशिकमध्ये आता Godse आणि Bharati Pawar हे बहुमतांनी जिंकणार असा विश्वास मुख्यमंत्री यांच्याकडून व्यक्त करण्यात आलाय. यावेळी महायुतीकडून प्रचार रॅली काढण्यात आल्या होत्या. भुजबळांनी सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवला. Godse आणि Bharati Pawar बहुमतांनी जिंकणार असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. पाहूया.
गोडसेंना सगळे ओळखतात हो, त्यांना काही त्यांची प्रचार करायची नाही, आवश्यकता नाही, नवीन नाही. 10 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे सगळी टीम आहे महायुतीची, ती टीम निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम आम्ही करत नाही. आमचं काम चालू असतं 24 तास, वर्षाचे 12 महिने. त्यामुळे Godse सगळ्यांना परिचित आहेत. 2 वर्षात महायुतीने केलेलं राज्यातलं काम, विकासाचं काम, 10 वर्षामध्ये केंद्र सरकारने आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं काम, या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनता देईल. आणि हेमंत Godse आणि भारतीताई पवार दोन्ही जागा आमच्या बहुमताने विजयी होतील.